श्रीराम समर्थ. मी वास्तू विशारद बॅच नंबर सोळाचा विद्यार्थी. माझं नाव ज्ञानेश गजानन मोरे, राहणार खाटांगळे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आजचा वर्गाचा दहावा दिवस. गुरुजीने आम्हाला भूमिलक्षण व भूमी परीक्षण असा विषय आज दहाव्या दिवशी शिकवला. तो इतक्या उत्तमरीत्या शिकवला, त्यातील थोडी मी माहिती सांगतो. तर आपल्याला जमिनीची परीक्षा घ्यायचं किंवा परीक्षा परीक्षण करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला माती कशी असावी, तर त्यामध्ये उत्तम, मध्यम आणि अधम असे तीन वर्ण असतात, तीन वर्ग असतात. तर त्यामध्ये आपण जे धान्य दसऱ्याला घटस्थापनेसाठी सप्तधान्य घेतो ते धान्य पेरायचं आहे व ते सात रात्री ठेवायचं आहे. म्हणजे जे धान्य सात दिवसामध्ये येईल ते अधम व जे धान्य तीन दिवसा येईल, पाच दिवसामध्ये येईल, ते धान्य पाच दिवसामध्ये येईल ते मध्यम व जे धान्य तीन दिवसामध्ये येईल ते उत्तम. अशा प्रकारे जमिनीचं आपण परीक्षण करू शकतो व हे मत्स्यपुराण ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या शास्त्रामध्ये वर्ण असतं सांगितलेले आहेत, जे जन्मानुसार वर्ण सांगितले आहेत. उदाहरणार्थ ब्राह्मण वर्ण, ब्राह्मण वर्णासाठी professor, lecturer, doctor, C A म्हणजे बुद्धजीवी लोक यांच्यासाठी ब्राह्मण वर्ण. क्षत्रिय वर्ण, तर क्षत्रिय वर्ण हा पोलीस, आर्मी, जसे की संरक्षण करणारे सर्व काही यांच्यासाठी क्षत्रिय वर्ण सांगितलेला आहे. वैश्यवर्ण, वैश्यवर्ण हा व्यावसायिकांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, जसे की मारवाडी लोक असतात अशांसाठी वैश्यवर्ण सांगितलेला आहे. व शूद्रवर्ण, शूद्रवर्ण जसा की नोकरी करणारे आहेत, सेवा करणारे आहेत, यांच्यासाठी शूद्रवर्ण सांगितलेला आहे. त्याचप्रमाणे वर्णांप्रमाणे माती कशी असावी हे देखील आपल्याला शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर ब्राह्मण वर्णासाठी पांढरी माती सांगितलेली आहे. पांढरी माती सर्व वर्णांसाठी चालते, पण ब्राह्मण वर्णासाठी खास करून सांगितलेली आहे. तर पांढरी माती ही थोडी गोड असते किंवा गोड असावी. शब्द तिचा सुमधुर असावा. शब्द सुमधुर असावा म्हणजे जसं की आपण तिथं जमिनीवरती गेलो, प्लॉटवरती गेल्यानंतर आपल्याला तिथं कोकिळेचा आवाज आला, असे सुमधुर आवाज आले तर त्याला सुमधुर असा शब्द दिलेला आहे. त्यानंतर स्पर्श, स्पर्श तिचा आल्हाददायी म्हणजे मुलायम, हाताला उत्तम लागेल असा स्पर्श असतो.
रूप, रूप असं की व्यवस्थित चौकोन, आयताकृती, आपल्याला पाहता क्षणी आपण त्यात मातीच्या प्रेमात पडावं किंवा प्लॉटच्या प्रेमात पडावं. रस, रस मधुर असावा, जे माती खावी, मातीतून आपल्याला तो त्याची चव समजते. गंध, ज्यावेळेला आपण त्याचा वास घेतो तर त्याचा सुगंध असावा. हे झालं ब्राह्मण वर्णासाठी. तर त्यानंतर आला आपला क्षत्रिय वर्ण. तर क्षत्रिय वर्णासाठी रंग लाल व माती तिखट सांगितलेली आहे. तिखट असावी म्हणजे कडक असावी. तर शब्द, शब्द तिथे गेल्यानंतर आपल्याला कणखोर व कठोर शब्द ऐकायला, जसं की शिवरायांचे पोवाडे, गाथा असे. स्पर्श, स्पर्श तिचा राखट कणखर असावा. रूप, रूप देखील राखट असावं. त्यानंतर रस, रस देखील तिखटच असतो, तिखट असावा. गंध हा उग्र असावा, एकदम कडक असावा. त्यानंतर आला वैष्णवर्ण. वैष्णवर्णासाठी पिवळा रंग सांगितला आहे. पिवळा रंग म्हणजे उत्तम माती. शब्द हा मिश्र असावा आणि स्पर्श देखील मिश्र, राखड, कोमल असा असावा. रूप उत्तम असावं, रस आम्ल असावा, तुरट.